नमस्कार मंडळी, मुलांसाठी नाचणीचे पौष्टिक लाडू, तेही अप्रतिम चवीचे, अगदी सगळ्यांना आवडतील असे लाडू कसे करायचे चला तर बघूया. खास सिक्रेट ट्रिक आहे. चला तर मग या अप्रतिम लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर हे नाचणीचे लाडू करण्यासाठी चार टेबलस्पून तूप जे आहे कढईमध्ये गरम करून घ्यायचं. तूप वितळलेलं पातळ तूप वापरायचं म्हणजे योग्य प्रमाण येतं. त्यानंतर यामध्ये दोन टीस्पून बेसन पीठ घालायचं आहे, ज्यामुळे आपल्या लाडूची चव अप्रतिम येते. बेसन पीठ तुपामध्ये व्यवस्थित मिक्स केलं की लगेचच यामध्ये एक कप नाचणीचं पीठ घालायचं आहे. हे नाचणीचं पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. मस्त नाचणी सत्व तयार करून मस्त रगाळ करून हे पीठ असं किंवा नाचणी सत्व मी तयार केलं आहे. तर तुम्ही रेडीमेड पीठ देखील वापरू शकता पॅकेटचं. तर एक कप पीठ अगदी मंद आचेवर पाच मिनटं भाजून घेतलं. त्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून तूप घालायचे. परत हे जे पीठ आहे आपल्याला ओलसर झालं पाहिजे एवढं तूप आपल्याला घालायचे. तर मी इथे एक कप पिठासाठी प्रमाण दिलं आहे, त्यासाठी मी इथे सहा टेबलस्पून तूप वापरले. त्याचबरोबर सुकामेवा एकदम बारीक कट करून यामध्ये घातलाय, जेणेकरून पिठासोबत तोही छान भाजला जावा याकरिता. आणि परत तूप घातल्यानंतर दोन मिनटं हे पीठ मी भाजून घेतलंय. कमी प्रमाण होतं तर अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये पीठ भाजल्या गेलेलं आहे. बघू शकता मस्त घरामध्ये सुगंध दरवळतो आहे. आता इथे मी गॅस बंद केलाय. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये गूळ घालायचा आहे. तर एक कप पीठ घेतलं होतं त्यासाठी मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. थोडीशी गूळ पावडर होती माझ्याकडे आणि थोडासा गूळ जो आहे बारीक चिरून घेतला. तर एक कप पिठासाठी अर्धा कप गूळ पुरेसा आहे. व्यवस्थित मिक्स करून दोन मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. एक वाफ बसली ना की मस्त असं गूळ जो आहे पिठामध्ये विरघळला जातो, वितळला जातो, नरम होतो आणि मिक्स करायला मग ते सोपं जातं. सगळं काही व्यवस्थित मिक्स केल्यानंतर जायफळ आणि वेलची पूड घालायची आहे. त्याचबरोबर थोडेसे सीड्स होते माझ्याकडे, ते थोडे रोस्ट करून मी यामध्ये घातलेत. सगळं काही व्यवस्थित मिक्स करून हे मिश्रण कोमट झालं की तुम्ही याचे लाडू बांधू शकता. तर बघू शकता पीठ चांगलं वळलं जात आहे. परत एकदा शेवटी एक टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे. सगळं मिक्स करून तुम्ही अशा पद्धतीने देखील याचे लाडू बांधू शकता. हे लाडू चांगले खुसखुशीत असे तयार होतात, पण हे लाडू गरम गरम पीठ असतानाच बांधावे लागतात. बघू शकता, कारण जसं जसं हे मिश्रण थंड होतं मग ते मोकळं मोकळं व्हायला लागतं. याकरिता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असे देखील हे लाडू बनवू शकता, पण मी इथे अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे लाडू बनवणार आहे. त्याचबरोबर मुलांनी हे सगळे सीड्स, सुकामेवा खाल्ला पाहिजे, त्यासाठी सगळं मिश्रण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, दोन मिनटं फिरवून घ्यायचं, मस्त असं मऊसूत मिश्रण तयार होतं. आणि मग याचे तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही लहान मोठ्या आकाराचे लाडू बांधू शकता. सहजरित्या बांधल्या जातात. मिश्रण थोडं कोरडं वाटत असेल तर एखादा चमचा तूप घालू शकता. मला इथे गरज पडलेली नाहीये. आणि बघू शकता किती सुंदर चमकदार गोल गरगरीत लाडू इथे तयार झालेले आहेत. प्रमाण अगदी कमी घेतलं होतं, त्यामध्ये अगदी सहा लाडू माझे तयार झालेले आहेत. तर अगदी अप्रतिम चवीचे एक ते दोन महिना टिकणारे हे नाचणीचे लाडू तुम्हीही करून पहा आणि आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.